त्या ठिकाणी 100 गाड्या पोहोचतात, पण आमच्या पोलिसांना आरोपी सापडत नाही. ही प्रशासनातली व्यथा आहे. मारणाऱ्यांना पण जात नव्हती आणि मारणाऱ्या हरामखोरांना पण जात नव्हती.
या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. महादेव माळी यांना विनंती, कृपया या ठिकाणी आपलं
झालेली आहे. पत्रकारांना मागं थांबा, नाही तर त्या स्टेजमध्ये जावा.
आगमन झालेलं आहे. ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करत त्यांना अभिवादन करत आहेत. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम सब आरोपींना फाशीची शिक्षा.
मध्ये मस्साजोगचे संतोष भाऊ यांची जी निर्घृण हत्या झाली, त्यांना जे हलहल करून मारलं गेलं, त्या हत्यारांना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, ह्या एकमेव भूमिका घेऊन आज मराठा समाजासह 12 बलुतेदार, 18 पगड जातीचा बांधव धाराशिवमध्ये रस्त्यावर उतरलेला आहे. या सरकारला आणि विरोधी पक्षाला सांगू इच्छितो, जर तुम्ही या हत्यारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर रस्त्यावर तुम्हालाही आणि त्या आरोपींनाही जनता आता फिरू देणार नाही. तुम्ही या मोर्चातून हा संदेश घेतला पाहिजे आणि सामान्य जनतेला स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे. जगण्याचं स्वातंत्र्य आज परळी असेल किंवा बीड जिल्हा असेल, या ठिकाणी या दादागिरीमुळे जगण्याचं स्वातंत्र्य मुश्किल होऊन बसलेलं आहे. म्हणून जर तुम्ही या सामान्य लोकांच्या भावनेशी खेळ करणार असाल तर जनता यापुढे खपवून घेणार नाही, मी या माध्यमातून सांगेन.
पण पवनचक्कीमध्ये काय असतंय, तिथं पण हल्ले झाले.
नाही, पवनचक्की हा विषय मग बीड जिल्हा असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल, हा बालाघाट असल्यामुळं नव्याने मोठ्या प्रमाणात पवनचक्की या ठिकाणी निर्माण होते. परंतु हे पवनचक्की जर जनतेच्या जीवाशी खेळत असेल तर त्याही कडे सरकारने पारदर्शकता आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ज्या ज्या गावामध्ये पवनचक्क्या उभारल्या जातात त्या त्या गावातल्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांची इच्छा असेल तरच तिथे पवनचक्की केले पाहिजे, अन्यथा या पवनचक्कीच्या नावाखाली गोरगरीब जनतेला भरडण्याचं काम होत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही.
महाराष्ट्रात पवनचक्की माफियाचं राज चालू आहे. काय सांगाल, आज तुम्ही विराट आक्रोश मोर्चा काढताय?
तुम्ही पवनचक्की माफिया म्हणताय, माझं असं मत आहे राजकीय माफिया, लीडर माफिया, जे सत्तेत आहेत, जे मंत्री होत आहेत असं म्हणा, महाराष्ट्राला माहिती आहे. आणि हे मी म्हणत नाही, विधान भवनामध्ये फ्लोअर वरती भारतीय जनता पार्टीची सिटिंग पार्टीच्या सीएमचा आमदार सन्माननीय सुरेश धस साहेब म्हणतायत, जितेंद्र आव्हाड साहेब जे फोर टर्म फाय टर्म आमदार आहेत, मोठे नेते आहेत, संदीपजी क्षीरसागर म्हणतायत, अंजली दमानियासारख्या राजकीय व्यक्ती नसलेले व्यक्ती म्हणतायत, लीडर राजकीय लोकांचा राजाश्रय आहे या प्रकरणामध्ये आणि म्हणून तो मोकाट आरोपी, एक आरोपी सापडलेला नाही. केवढी दहशत! अरे पाशवी खून, जनावरांना कुणी एवढं मारणार नाही एवढ्या पद्धतीने मारता, परंतु तो आका का बोका स्वतःच्या गाडीने येतो, सरेंडर होतो. अरे फेल्युअर आहे होम मिनिस्टरचं, स्वतः सरेंडर व्हिडिओ करतो. काय शिकायचं महाराष्ट्राने? काही होत नाही, बाप तो बाप रहेगा. अरे कसला बाप? त्या आका बोकाला ठोका, ही आमची मागणी आहे. आणि त्या 16-17 वर्षाच्या रडणारी मुलगी जे संतोष अण्णाच्या त्या मुलीला न्याय द्या. राजकीय व्यक्ती म्हणून आलेली नाहीये, जात म्हणून पण आलेली आहे. संतोष अण्णा माझा पाहुणा नाही, मराठी माती महाराष्ट्र धर्म म्हणून आले. ओबीसी आहे मी, धनगर समाजाची आहे, पण आमच्या अहिल्यादेवींनी, शाहू फुले आंबेडकरांनी जात नाही शिकवली. महाराष्ट्र धर्म निभावा, देश धर्म निभावा. मराठी माणसासाठी लढणार म्हणजे लढणार. आका असू दे नाही तर बोका असू दे, महाराष्ट्र त्यांना थंड केल्याशिवाय राहणार नाही.
गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
गृहमंत्र्यांनी राजीनामा नाही, गृहमंत्र्यांनी तोंड लपवलं पाहिजे. अरे जो नेता त्या कुटुंबाला भेटायला गावात जाऊ शकत नाही, तुमचं फेल्युअर आहे तुमच्या लिडरशिपचं, तुमच्या गृहमंत्री पदाचं. आज देशाचे माजी संरक्षण मंत्री, माजी कृषी मंत्री, राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री पवार साहेब जाऊ शकतात, तुम्ही का नाही जाऊ शकत? एवढंच नाही, महाराष्ट्राला मला सांगायचंय, जे मंत्री म्हणून शपथ घेतलेले बीडचे लोक आहेत त्यांची हिंमत नाही हो. This is a failure of your leadership.
बीडचं लोण आता धाराशिवमध्ये येऊन पोहोचले, तुम्ही
आम्ही माझ्या धाराशिवला बीड होऊ देणार नाही. हा चळवळीचा जिल्हा आहे. स्वर्गीय आमचे भाई उद्धवदादा असतील, स्वर्गीय आमचे या जिल्ह्यातले नेते असतील, चळवळीचा शेकापचा नेता, शेकापची माती आहे या जिल्ह्याला लागलेली आणि कामगारांचा, कष्टकऱ्यांचा आणि हो औरंगजेबाला हुसकावून लावणाऱ्यांचा, जे निजाम स्टेट होतं त्यांना निजाम स्टेटला हुसकावून लावणारा हा जिल्हा आहे. इथे हे धंदे चालणार नाहीत. हा चळवळीचा जिल्हा आहे. कोणाला वाटत असेल तसं करू पाहू, तर इथं ते खपवून घेतलं जाणार नाही. हा इशारा आहे.
जिल्ह्यातील मसाजोग या ठिकाणी असलेले स्वर्गवासी होते संतोष देशमुख व परभणीचे बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, या हत्येचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जाती धर्माचे लोक, पक्ष, संघटना, जात, पंथ सर्व सोडून ही जी घटना झालेली आहे, या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.
धाराशिवमध्ये सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख व बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी सखोल पूर्ण समाजाचे लोक जमलेले आहेत आणि ज्यांनी बी चुकी केली या गलती केली, त्यांना मारलंय, त्यांना कठोर ते कठोर शिक्षा द्यावा या फाशी शिक्षा देण्यात यावी त्यांना.
या ठिकाणी मी जाहीर करतो.